नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. सार्वजनिक सेवेसाठी राखीव भूखंड ॲम्युनिटी स्पेस मिळवून देण्याच्या आमिषाने महम्मदवाडीतील एका डॉक्टरांची चोवीस लाखांची फसवणूक केल्याबद्दल माजी नगरसेविकेसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत डॉक्टर महेंद्र धोंडीराम सुरवसे यांनी फिर्याद दिली असून माजी नगरसेविका प्राची अल्हाट, त्यांचे पती आशिष अल्हाट, चिंतामणी कुरणे आणि आसिफ शेख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान हा प्रकार घडला असून फिर्यादीनुसार डॉक्टरांचे महम्मदवाडीत रुग्णालय आहे. आरोपींनी ॲम्युनिटी स्पेस आणि पालिकेची परवानगी मिळवून देतो असे सांगून पंचवीस लाखांची मागणी केली. आरोपीवर विश्वास ठेवून डॉक्टरांनी पत्नीच्या मित्राच्या बँक खात्यातून टप्प्याटप्प्याने चोवीस लाख वीस हजार रुपये दिले. मात्र ठरलेली जागा न दिल्याने फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.